तब्बल 4 वर्षांनंतर जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जिल्हा उद्योग मित्र अर्थात झूमच्या बैठकीचे सोपस्कार पार पडल्याचं दिसून आलंय. 2019मध्ये झालेल्या बैठकीचेच निम्म्याहून अधिक विषय या बैठकीत समाविष्ट करण्यात आले होते. गेल्या अनेक दिवसांपासून सातपूर, अंबड तसंच जिल्ह्यातील उद्योजक जिल्हा उद्योग मित्रची बैठक घ्यावी अशी मागणी उद्योजक, औद्योगिक संघटना निमा, आयमा, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स यांनी केली होती. त्यानुसार जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संदीप पाटील यांच्या वतीने या बैठकीचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयात गुरुवारी करण्यात आलं. 2019 पासूनचे प्रलंबित विषयांसह तब्बल 48 विषय या बैठकीत चर्चिले गेले. दरम्यान महापालिकेच्या संबंधित अनेक विषय असल्यानं मनपा आयुक्त करंजकर यांनी याबाबत स्वतंत्र बैठक घेण्याची सूचना केल्यानं उद्योजकांनी त्याला संमती दिली. गेल्या अनेक वर्षांपासून औद्योगिक वसाहतीत प्रलंबित असलेल्या सांडपाणी प्रक्रिया केंद्राच्या बाबतीतही या बैठकीत चर्चा करण्यात आली. मनपा आयुक्त या विषयात लक्ष घालण्याचे आश्वासन त्यांनी दिलं आहे. याबरोबरच अग्निशमन करता 20% वाढीच्या मुद्द्यावर देखील बैठकीत चर्चा करण्यात आली. औद्योगिक वसाहतीतील रिक्षा, टेम्पो या वाहनांना जागा निश्चित करण्यासाठी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात बैठक घेतली जाईल असं पोलीस आयुक्त कारणे यांनी यावेळी सांगितलं. त्याबरोबरच सिन्नर औद्योगिक वसाहतीतील बससेवा सुरू करण्याच्या मागणीला मनपा आयुक्तांनी हिरवा कंदील दिला. याशिवाय भूखंडाची उपलब्धता, अग्निशमन कर कमी करणं, रस्त्याची दुरुस्ती, अतिक्रमण, राज्य कामगार विमा रुग्णालयाकडून बिले मंजूर न होणं, खंडित वीज पुरवठा, सिन्नर, कळवण, दिंडोरी, इगतपुरी ग्रामीण भागांमधील उद्योगांना सुविधा पुरवणं यांच्यासह अनेक विषयांवर बैठकीत चर्चा करण्यात आली. या बैठकीत Nashik जिल्ह्यातील उद्योग व्यवसायाबाबत सकारात्मक चर्चा झाली असल्याचं मत नेमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी व्यक्त केलं आहे. जिल्हा उद्योग मित्राच्या बैठकीमध्ये आता खंड पडू देऊ नये अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली.
जवळपास 2019 ते 2023 4 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर उद्योजकांच्या जिव्हाळ्याची असलेली आणि एकमेव वैधानिक व्यासपीठ असलेल्या जिल्हा उद्योग मित्राची बैठक काल संपन्न झालेली आहे आणि अतिशय सकारात्मक अशा पद्धतीची ही बैठक म्हणता येईल की जिल्ह्यातील आणि शहरातील सर्व शासकीय डिपार्टमेंटचे प्रमुख हे जे आम्हाला या बैठकीला अपेक्षित होते ते सर्वजण उपस्थित राहिले. इतर डिपार्टमेंटचे सर्व HODs या बैठकीला असल्यामुळे अत्यंत साधक बाधक अशी चर्चा झाली. माननीय जिल्हाधिकाऱ्यांसहित सर्वच नवीन आलेल्या अधिकाऱ्यांच्या टीमनी पण खूप चांगला प्रतिसाद याला दिलेला आहे. अनेक प्रश्न जे आहेत हे सर्वांसाठी नवीन असल्यामुळे त्याची त्यांनी इत्थंभूत माहिती घेतलेली आणि त्याच्यावर कार्यवाही करण्याचे निर्देशसुद्धा माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या बैठकीच्या स्वरूपातून, या बैठकीच्या माध्यमातून राज्यस्तरावर जाणाऱ्या प्रश्नांचा पण निपटारा लवकरात लवकर किंवा मार्ग लागेल अशी अपेक्षा आहे. जिल्हाधिकारी आणि उद्योजक संघटनांचा आमची चर्चा झाल्यानुसार ज्या ज्या महानगरपालिका असेल, MIDC असेल, प्रदूषण नियंत्रण महामंडळ असेल, MSEDCL असेल, यांच्या स्वतंत्र बैठका घेऊन त्यांच्याशी संबंधित विषय तिथं मार्गी लावण्याचा आमचा निश्चितच प्रयत्न याआधीही होता. आता या माध्यमातून पुनश्च एकदा त्याची सुरुवात नव्याने नवीन वर्षात आम्ही करणार आहोत आणि त्यांच्याकडूनही अशीच अपेक्षा आहे की ते प्रश्न आपल्या पातळीवरच त्यांनी सोडावे, जेणेकरून जिल्हा उद्योग मित्रमध्ये अत्यंत माफक आणि जे पॉलिसी डिसिजन करता जिल्हा प्रशासनाच्या पातळीवर घ्यायचे निर्णय असेच तिथं जातील अशी अपेक्षा या माध्यमातून आम्ही करत आहोत. नक्कीच झालेल्या बैठकीतून उद्योजकांना येणाऱ्या काळामध्ये थोड्याफार प्रमाणात का होईना रिलीफ मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी आहे आणि सर्वांनीच प्रशासनाने सुद्धा जर चांगली पॉझिटिव्ह भूमिका घेतली तर नक्कीच उद्योजक जो Nashik येणाऱ्या काळामध्ये next destination for industry in Maharashtra हा जो आमचा अजेंडा आहे त्याच्याकरता पूरक असं वातावरण या निमित्ताने निर्माण होईल अशी आशा आहे.
या बैठकीला जिल्हाधिकारी जलज शर्मा, मनपा आयुक्त अशोक करंजकर, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस अधीक्षक शहाजी उमप, मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश सागर, वर्षा पडवळ, जिल्हा उद्योग केंद्राचे संदीप पाटील, MIDCचे नितीन गवळी, जयवंत बोरसे यांच्यासह निमा अध्यक्ष धनंजय बेळे, IMIचे निखिल पांचाळ, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे संजय सोनवणे, राजेंद्र आहिरे, जयप्रकाश जोशी, मनीष रावल, गोविंद झा, राजेंद्र वडनेरे हे उद्योजक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.